उद्या सकाळी दहा वाजता काँग्रेसच्या संसदीय दलाची बैठक होणार आहे. sonia gandhi यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीला लोकसभेमधील विरोधी पक्षनेते rahul gandhi, राज्यसभेमधील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह लोकसभा आणि राज्यसभेमधील काँग्रेसचे सर्व खासदार हे उपस्थित राहतील अशा स्वरूपाची माहिती आहे. मोदी सरकारला दोन्ही सभागृहामध्ये कोंडीत पकडण्याची रणनीती या बैठकीमध्ये आखली जाईल अशा स्वरूपाची माहिती पुढे येते. पुढचे बारा दिवस अधिवेशनामध्ये काय मुद्दे घेऊन आक्रमक व्हायचं यावरती या बैठकीमध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. दिल्लीतनं प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, उद्या काँग्रेसची होत असलेली महत्त्वाची बैठक sonia gandhi यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते आणि अर्थातच यामधनं सातत्यानं ज्या पद्धतीनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न काँग्रेसकडनं सुरू आहे त्याची रणनीती पुढे येण्याची शक्यता.
अगदीच, कारण आपण जर आता पाहिलं तर कालच rahul gandhi यांच्या भाषणामध्ये आदिवासी दलित समाजाचा जो निधी आहे त्या संदर्भात त्यांनी भाष्य केलं. त्याचबरोबर आदिवासी आणि दलित समाजाला, ओबीसी समाजाला जे प्रतिनिधित्व मोठ्या वर्गामध्ये क्लास वनच्या पोस्ट असो, सुपर क्लास वनच्या पोस्ट असो यामध्ये मिळत नाही, त्याच्यावरती भाष्य केलेलं आहे. त्यावरून एक गोष्ट दिसते की अजूनही rahul gandhi असो किंवा विरोधी पक्ष ओबीसी, दलित आणि आदिवासींच्या मतांच्या बाबतीमध्ये प्रकर्षाने त्यांचे मुद्दे मांडताना पाहायला मिळतो. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना मोठा फायदा झाला होता आणि आगामी चार राज्यांच्या ज्या विधानसभाच्या निवडणूक आहेत त्या दृष्टिकोनातून ही रणनीती ठरवली जाणार आहे. दुसरीकडे अग्निवीरच्या बाबत rahul gandhi यांनी वक्तव्य केल्यानंतर अनेक सरकारने त्यांच्या स्थानीय गृह मंत्रालयाच्या भरतीमध्ये अग्निवीरांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे.
हम्म हो
त्यावरती देखील rahul gandhi असो किंवा congress असो याच्यावरती फोकस करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर रेल्वेचे अपघात जे आहेत ते गेल्या काही दिवसांपासून वाढलेले आहेत, त्यावरती एक भाष्य काँग्रेसकडनं होऊ शकतं. दुसरा मुद्दा म्हणून जर पाहिलं तर देशभरातील ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांच्याबाबत अनेकदा प्रश्न उपस्थित केले जातात. त्यानंतर आता परीक्षा घेणाऱ्या ज्या संस्था आहेत त्याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या संदर्भात देखील आता congress आक्रमक भूमिका घेऊ शकते, कारण बेरोजगारीचा दर हा देशामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यावरती congress आपलं आंदोलन असो किंवा आगामी काळामध्ये भूमिका जी आहे मांडताना आपल्याला पाहायला मिळणार.
बरोबर आहे. दोन्ही सभागृहांमध्ये काँग्रेसकडनं सत्ताधाऱ्यांना सत कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय आणि त्याच अनुषंगानं रणनीती ठरवली जाते. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.